वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठान केशवनगर आयोजित क्रांतीसूर्य जगत ज्योती महात्मा बसवेश्वर महाराज यांची 894वी जयंती मोठ्या आनंदात उत्साहात थाटामाटात छत्रपती शिवाजी महाराज चौक गजानन महाराज मंदिर केशवनगर येथे साजरी करण्यात आली. प्रथम महात्मा बसवेश्वर महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन करण्यात आले. त्याचबरोबर त्यांची विधिवत पूजा, सत्यनारायण पूजा, महाराजांच्या वचनाचे वाचन करण्यात आले. महात्मा बसवेश्वरांचा जन्म सोहळा वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठानच्या महिलांनी साजरा केला. यावेळी महिलांनी महाराजांचा पाळणा, बाळगोपाळ, नामकरण सोहळा, स्तोत्रपठण करून महात्मा बसवेश्वर महाराजांची विधिवत पूजा केली. यावेळी हडपसर विधानसभेचे विद्यमान आमदार माननीय चेतनदादा तुपे पाटील यांनी लिंगायत समाज बांधवांना महात्मा बसवेश्वर जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
अक्षय तृतीयाच्या मुहूर्तावरती महात्मा बसवेश्वरांना आपण सर्वजण अभिवादन करण्यासाठी उपस्थित आहोत. गेली 23 वर्ष आपल्या मंडळाच्या वतीनं हा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित करण्यात येतोय आणि मागच्या 5 वर्ष मी आमदार असताना अनेकदा या कार्यक्रमाला येण्याचं भाग्य आणि महात्मा बसवेश्वरांना नमन करण्याचं, त्यांचा आशीर्वाद घेण्याचं भाग्य माझ्यासारख्या कार्यकर्त्याला लाभलंय. ज्या ज्या लोकांनी त्यासाठी मला निमंत्रित केलं होतं मी त्यांचा मनापासून ऋणी आहे. अतिशय चांगलं काम या परिसरामध्ये आपल्या लिंगायत समाजाच्या वतीनं या ठिकाणी सुरू आहे. त्यामुळं या संपूर्ण परिसराचा आता आपण कायापालट करतोय. मी आमदार व्हायच्या आधी इथे पाण्याची फार मोठी दुरावस्था होती. 100-100 हॉर्सपॉवरच्या 2 मोटर आता मी लावून दिल्यात, 12 इंची सगळ्या एक्सप्रेस लाईन लावल्यात. त्यामुळे ज्या ठिकाणी पाणी जात नव्हतं केशवनगरला त्या ठिकाणी पाणी जात आहे. आणि हे केवळ आणि केवळ त्यावेळी मी असेल, अजित काका आज आपल्यात नाहीयेत, अजित काका असतील, आमचे जतीन भाऊ कांबळे असतील, आमचे महादेवजी जंदे असतील, देवेंद्रजी भाट असतील, त्याच्यानंतर आमचे डॉक्टर कोदरे असतील, माणिक शेट्टी साहेब असतील, गणेश असेल आमचा, संतोष पाखरे असतील, अनेक सहकारी आहेत. या सर्वांच्या साथीमुळं त्या ठिकाणी आम्ही हे सगळं करू शकतो. एक मोठा निधी यावेळी पार पडलेला आहे. आता मोठा निधी आलेला आहे केशवनगरला. शेवट आता या मतदारसंघात एक आमदार आणि एक खासदार एवढेच आहेत, बाकीचे सगळे माजी झालेले आहेत. त्याच्यामुळे निधी आणायचं काम आम्हालाच करायला लागतंय, काम करायचं काम आम्हाला करायला लागतंय. त्यामुळे मी असेल, आमचे विधान परिषदेचे सहकारी आमदार योगेश अण्णा टिळेकर असतील, आम्ही दोघंही एकमतानं त्या ठिकाणी केशवनगरच्या विकासासाठी मोठा निधी या परिसरात आणतो आणि निश्चित तुम्हाला खात्री देतो, की येत्या 5 वर्षामध्ये केशवनगरचं जे सगळं रखडलेलं काम होतं ते होईल, कारण आता या रस्त्याचं काम चालू होतंय. पलीकडच्या रस्त्याचं सगळं डांबरीकरण आपण करून घेतलंय. म्हणजे या चौकापासून वाय फोर्ट पासून तर रेणुका माता मंदिराच्या पुढे जाणार अगदी कल्याणी बंगलेपर्यंतचा रस्ता हा माझ्याच कारकिर्दीत झालाय. त्याच्यामुळं शेवट आता काय होतंय, सांगायला लागतंय, नाहीतर सांगितलं नाही तर लोकांच्या पण लक्षात येत नाही. त्याच्यामुळे सगळी कामं पुढच्या काळामध्ये आपण निश्चित करून घेऊ. इकडे 12 इंची लाईन गेलेली आहे, लोणकर चौकात जोडाजोडी चालू आहे, पुढची लाईन त्या बाजूने आपण टाकतोय. त्यामुळे दोन्ही बाजूला पाणी मोठ्या प्रमाणात मिळेल याची तजवीज आम्ही करून ठेवलेली आहे. त्यामुळे केशवनगर वासियांचे पुढचे जी 5 वर्ष अजून राहिलेली आहेत त्याच्यामध्ये रस्त्याची, लाईटची, ड्रेनेजची सगळी पानं आणि ट्रंकलाईनची कामं चालू आहेत. टँकर मी आता वाढवायला सांगितले. आमची सगळी मंडळी आता त्या टँकरवरती लक्ष ठेवून आहेत की टँकर बरोबर त्याच सोसायटीत जातो की नाही याच्याकडे सुद्धा लक्ष ठेवायला मी सांगितलेलं आहे. आणि मी बारकाईने मुंढवा केशवनगरवरती लक्ष ठेवतोय. मुंढवा केशवनगरमध्ये मी जातीने लक्ष घालतोय. मला कधीही कार्यक्रमाला बोलवलं तर आमदार म्हणून मी त्या ठिकाणी उपस्थित राहतोय. मुंढव्याच्या ट्रॅफिकची समस्या आपल्याला सोडवायची आहे आणि तो उड्डाण पूल आम्हीच बांधणार, दुसऱ्या कुणाला तिथं काही विषय राहणार नाही, तो नक्की आम्ही बांधू एवढंच या ठिकाणी सांगतो. त्याला पैसेही 50 कोटी रुपये आता घेतलेले आहेत, कारण आमदारांनी सांगितलं तर निधी द्यावाच लागतो. ज्या कामाला आमदार सांगतो त्या कामाला निधी पडतोय. त्यामुळे 50 कोटी रुपये आणि आपण सगळ्यांनी त्यावेळी अजित काकांच्या ज्यावेळी त्यांचं देहावसान झालं होतं त्याचवेळी आपण एक संकल्प घेतला होता की त्या उड्डाण पुलाला अजित काकांचं नाव देऊयात. त्याच्यामुळे पुढच्या काळात तो उड्डाण पूल लवकरात लवकर पूर्ण होईल याची आता आम्ही सुरुवात करतोय, त्याची पाहणीला सुरुवात होईल आणि ही सर्व कामं करून घेऊ. आज आपण सगळेजण या ठिकाणी आलात. मी आपल्या सर्वांना महात्मा बसवेश्वरांच्या अभिवादनाच्या निमित्तानं मनापासून शुभेच्छा देतो. आपण सर्वजण असंच एकोप्याने काम करूयात. एक लिंगायत समाजाचं मंदिर मी नगरसेवक असताना नीलकंठेश्वर मंदिर, त्याला जागा मी दिली होती. मी आणि रंजना पवार हे दोघं असताना ती जागा दिली होती आणि ते मंदिर त्या ठिकाणी बांधलंय. दुसरं मंदिर आताच मी आमदार असताना एक जागा दिलेली आहे, त्याच्यावरती आता बांधकाम चालू आहे. शेवट मंडळ वेगवेगळे असले, तिकडचं मंडळ वेगळं, हे मंडळ वेगळं आहे तिकडचं, पण ती सगळी महात्मा बसवेश्वरांची कृपा आहे. त्याच्यामुळं मंडळ कुठलंही असो, शेवट काय प्रत्येक ठिकाणी एक देऊळ झाल्याशी मतलब आपल्याला सगळ्यांना महादेवाचं दर्शन करता आलं, अभिषेक करता आला, तिथं आपल्याला रुद्र करता आला, हे आपल्या दृष्टीने महत्वाचं असतं. त्यामुळे तीही जागा आता दिलेली आहे. त्यामुळे बसवेश्वर महाराजांच्या प्रेरणेनं आपण सगळेजण काम करत आहोत.
आणि बसवेश्वर मंदिराचं काम त्या ठिकाणी उभं राहत आहे. त्याच्यामुळं पुढच्या काळामध्ये वर्ष 2 वर्षामध्ये ते आता काय जागा आमदार म्हणून मी दिली, आता समाजाचं काम आहे देऊळ बांधणं, कारण कुठलंही देऊळ बांधायचं हे काही सरकारचं काम नाही. सरकार कुठलंही, कारण आपण सगळे संविधान मानतो, एकत्र राहतो, अनेक धर्म उपपंथ जाती सगळे एकत्र आहेत. त्यामुळे आपापलं काम आपापल्या समाजाने करावं लागणार आहे. आम्ही त्याच्यामध्ये तुमच्या बरोबर खांद्याला खांदा लावून आहोत. ही सगळे करा.
महात्मा बसवेश्वरांची भव्य दिव्य मिरवणूक केशवनगर परिसरामधून छत्रपती शिवाजी महाराज चौक ते रेणुका माता मंदिर ते लोणकर वस्ती ते गजानन महाराज मंदिर येथे काढण्यात आली. या मिरवणुकीमध्ये वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठानचे अध्यक्ष, पदाधिकारी, सदस्य, महिला, युवा, मुले मुली, बाळ गोपाळ मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी माननीय प्रशांत दादा जगताप, माजी महापौर यांनीही लिंगायत समाज बांधवांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
आज महात्मा बसवेश्वर महाराजांची जयंती. या जयंतीच्या मी सर्वप्रथम सर्व बांधवांना शुभेच्छा देतो. महाराजांना विनम्र असं अभिवादन करतो, वंदन करतो. या जयंतीच्या निमित्ताने पुण्यात, महाराष्ट्रात, देशभरामध्ये समस्त नका बांधव या ठिकाणी भगिनी नका रस्त्यावर येतात, या निमित्ताने जल्लोष करतात. महात्मा बसवेश्वर महाराजांचा संदेश हा समाजातल्या शेवटच्या घटकापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतात. मला असं वाटतं की महाराजांच्या विचारांच्या जास्तीत जास्त प्रचार करणे, प्रसार करणे हीच खऱ्या अर्थाने महाराजांच्या नका विचाराला दिलेली नका एकूणच जोड आहे असं मला वाटतं. मी त्यांना पुन्हा एकदा विनम्र अभिवादन करत असताना अक्षय तृतीयाच्या तुम्हाला खूप साऱ्या शुभेच्छा देतो. या निमित्ताने समाज बांधवांचे जे अडकलेले प्रश्न आहेत ते सरकार तरी मार्गी लागण्याकरता आम्ही इथून पुढच्या काळात प्रयत्न करत राहू, हा शब्द देऊन या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. बसवेश्वर महाराज की जय.
विशेष उपस्थितीमध्ये कर्नाटक माजी राज्यमंत्री मलायका गुत्तेदार यांनीही केशवनगर मुंढवा मांजरी समाज बांधवांना जयंतीच्या शुभेच्छा दिल्या.
ಜಗಜ್ಯೋತಿ ಬಸವೇಶ್ವರವರ 892ನೆಯ ಈ ಒಂದು ಜಯಂತಿಯನ್ನು ಶುಭಾಶಯ ಕೋರ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. 12वीं सदी में अण्णा बसवण्णा जी जन्म लेकर जो इंसान इंसान को अलग अलग तरह से जानता था, ऊपर नीचे जो भेदभाव करता था, इसमें समानता लाने के लिए उन्होंने अपने वचन साहित्य के दौर और कई अपने भक्तों को एक हर जात के लोगों को मिलाकर शरण बनाकर अपने शिष्य बनाकर तो 12वीं सदी में जो परिवर्तन किया था बसवण्णा, वो जगज्योति बसवेश्वर का आज हम सब मिलकर वीरशैव समाज पुणे में 892 साल का जो जन्मदिन मना रहे हैं. इस जन्मदिन का मैं शुभकामना करते हुए मुझे बहुत खुशी है. आज हर साल हम बसव जयंती को गुलबर्ग में अपने कॉन्स्टिट्यूंसी में रहते थे. एक बार हमारा रिश्तेदार में शादी आने से हमारे मन में एक चिंता थी कि बसवेश्वर का जयंती के दिन हम मिस कर रहे हैं. तो हमने पूछा हमारे रिलेटिव्स को, पुणे में कहाँ जयंती मनाते हुए, तो हमारे यहाँ के केशव नगर में जो वीरशैव समाज के पूरे लोग मिलकर आज बहुत श्रद्धा और भक्ति से यहाँ जन्मदिन प्रोसेशन के दौर से जो जन्मदिन आचरण किया है, उसके साथ ही अन्नदान भी किया है. तो एक अच्छा एक संदेश लोगों को जा रहा है. तो हमें बहुत खुशी है. आज पूरे आप लोगों को यहाँ देखते हुए हमको ऐसा लग रहा है कि हमें महाराष्ट्र में नहीं, कर्नाटक में है जैसा लग रहा है. तो आप लोगों का प्यार, आप लोगों का जो भक्ति, बसवण्णा के ऊपर जो आपका प्रेम है, वो सब हम मिलकर बसवेश्वर का जो तत्व सिद्धांत है उसे हम आचरण में लाएंगे, लोगों में बांटेंगे. आजकल भी कुछ जगह में जो लोगों में भेदभाव है, वो भेदभाव दूर करने के लिए हम सब मिलके जो बसवण्णा जी का वचन साहित्य है, वो वचन साहित्य को हम लोगों में फैलाए. ये बात मैं कहते हुए सबको और एक बार मैं इस जन्मदिन का मैं शुभकामना करते हुए मैं अपने बात खत्म करता हूँ. सबको नमस्कार.
विशेष म्हणजे मिरवणुकीमध्ये वारकरी परंपरा प्रतिष्ठानच्या वतीने जपण्यात आलेले ह.भ.प. पारायण तावरे महाराज आळंदी यांनी टाळ मृदुंगाच्या गजरात अभंग, विविध खेळ सादर करीत सर्वांचे लक्ष वेधले. मिरवणुकीनंतर महाराजांची महाआरती करण्यात आली. महात्मा बसवेश्वर महाराजांना महाप्रसादाचा नैवेद्य दाखवण्यात आला. त्यानंतर महाप्रसादाची सुरुवात करण्यात आली. या महाप्रसादाला मुंढवा केशवनगर ग्रामस्थ, ज्येष्ठ नागरिक, महिला वर्ग, बाळगोपाळ, लिंगायत समाज बांधव मोठ्या संख्येने महाप्रसादाचा लाभ घेतला. वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठान केशवनगर मुंढवा संस्थापक अध्यक्ष निळकंठ माणिक शेट्टी, प्रतिष्ठानचे आधारस्तंभ शिवलिंगाप्पा होन्नाळी, संगमेश खुबा, प्रभाकर हिरमुखे, शेखर हिरमुखे, जयंती उत्सव समिती अध्यक्ष संजय चाकुरे, उपाध्यक्ष सिद्धाराम बम्मा, सचिव शिवराज तडकले, खजिनदार अरविंद गुरव, उपसचिव मल्लिकार्जुन पट्टण शेट्टी, बलभीम गुरव, कार्याध्यक्ष रमेश कारगीर, अशोक विभूते, मंडळाचे सदस्य श्रीशैल्य माळी, श्रीमंत जिरोळे, रमेश चन्नाप्पा गोळ, गंगाधर हुनगुंद आदी महिला सदस्य, प्रतिष्ठानचे सर्व लिंगायत बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रमुख उपस्थिती आमदार चेतनदादा तुपे पाटील, कर्नाटक माजी राज्यमंत्री मलकया गुत्तेदार, माजी महापौर प्रशांतदादा जगताप, उपमहापौर सुनील उर्फ बंडू तात्या गायकवाड, हडपसर विधानसभा अध्यक्ष डॉक्टर शांतनू जगदाळे, पुणे शहर उपाध्यक्ष जितेन कांबळे, पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट उपाध्यक्ष गौरव जाधव, हडपसर विभाग अध्यक्ष भाजपा संदीपजी लोणकर, हडपसर रिपाईचे अध्यक्ष महादेवजी दंदी, मांजरेगावचे सुपुत्र माजी उपसरपंच अमित आबा घुले, सोमनाथ आप्पा शिंदे, प्रसादजी कोदरे, पुणेकंठ पुणे कॅन्टोन्मेंट सहकारी बँकेचे संचालक देवेंद्रजी भाट, ग्रामपंचायत माजी सदस्य डॉक्टर दादा कोदरे, ग्रामपंचायत माजी सदस्य डॉक्टर मामा भंडारी, जय मल्हार प्रतिष्ठान अध्यक्ष सतीश शिरोळे, सागरजी बारदेकसर, युवा नेता भाजपा, नितीनजी बोराळे, सूरज वर्मा, गणेश उबाळे, निलेश दादा थोरात, पुणे जिल्हा व्यापारी असोसिएशनचे सेक्रेटरी दत्ताजी जाधव, रूपा फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सागर भंडारी, बाळासाहेब चौधरी, सोमनाथ गायकवाड, धाडसी बापू गायकवाड, धवल अजित काका गायकवाड, रामभाऊ खोमने, माजी ग्रामपंचायत सदस्य शक्तिदादा प्रधान, शिवबसवेश्वर लिंगायत समाज संस्थापक राजू चपळे तसेच सर्व सदस्य, बसवेश्वर उत्सव समिती मांजरी अध्यक्ष, उपाध्यक्ष तसेच सर्व उत्सव प्रमुख, एकता तरुण मित्रमंडळ जांभळे प्लॉट सर्व सभासद, समस्त मुंढवा केशवनगर ग्रामस्थ, लिंगायत बांधव तसेच भगिनी.
शिवशरणार्थ. विश्वगुरु जगज्योती महात्मा बसवेश्वर शाळा बनवणे अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर ही जयंती साजरी केली जाते. गेले 23 वर्ष वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठान फक्त महात्मा बसवेश्वर जयंती साजरी करत नसून अनेक सामाजिक उपक्रम या ठिकाणी आम्ही राबवत आहोत. उदाहरणार्थ करोना काळामध्ये जो अन्नदान केला असेल, गोरगरिबांच्या जो हॉस्पिटलचा जो खर्च असेल व अनेकांना या ठिकाणी शाळेचे ऍडमिशन असतील किंवा शालेय साहित्याचं वाटप असेल, हे अनेक असे सामाजिक उपक्रम आम्ही या ठिकाणी राबवत असून यावर्षी पण 23व्या वर्षी आम्ही पदार्पण करत असून महात्मा बसवेश्वर जयंती वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठान या मोठ्या जोमाने या ठिकाणी साजरी करत आहोत. आजच्या या कार्यक्रमाला जे आमचे सर्व लिंगायत बांधव व सगळ्यात जास्त विशेष महिला जे आहे उपस्थित आहेत, त्यांच्या सर्वांचे या ठिकाणी मी आभार मानतो व असेच आमच्या वीरशैव लिंगायत युवा प्रतिष्ठानवरती आपण आपलं प्रेम असावं अशी मी शुभेच्छा व सदिच्छा देतो. धन्यवाद.